नमस्कार मित्रांनो, ओबीसीचे चार मोठे निर्णय मुख्यमंत्री समोर काय ठरलं हे आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. ओबीसीच्या बैठकीत चार मोठे निर्णय मुख्यमंत्र्यांसमोर ठरलं, भुजबळांचा दावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी ओबीसी नेत्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. या बैठकीनंतर मंत्री छगन भुजबळ यांनी प्रसारमाध्यमाच्या प्रतिक्रिया दिल्या. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर चार निर्णय काय काय घेणार आहेत याबाबत सविस्तर माहिती दिली आहे आणि तेच आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी महाराष्ट्रातील ओबीसी समाजाने प्रमुख नेत्यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत बैठक पार पडली. या बैठकीत ओबीसी नेते प्रकाश शेंडगे आणि आणि मंत्री छगन भुजबळ यांनी आक्रमकपणे भूमिका मांडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री ओबीसी नेत्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. या बैठकीत चार मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. या बैठकीनंतर मंत्री छगन भुजबळ यांनी प्रसारमाध्यमांना प्रतिक्रिया दिली. यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर चार मोठे निर्णय काय घेण्यात आले याबाबत सविस्तर माहिती दिली. यापैकी पहिला निर्णय हा जात प्रमाणपत्र हा आधार कार्डशी संलग्न करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला. तर दुसरा निर्णय हा आहे की मराठा आरक्षणाच्या संघ सोयऱ्यांबाबत निर्णय घेण्यासाठी येत्या पावसाळी अधिवेशनात सर्वपक्षीय बैठक बोलून असा निर्णय मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत जाहीर केला. तर तिसरा निर्णय हा उद्या सात ते आठ मंत्र्यांना शिष्टमंडळ ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांना उपोषणस्थळी जाऊन त्यांचे उपोषण मागे घेण्याची विनंती करण्यात येणार आहे. तसेच चौथा निर्णय हा मराठा समाजाची जशी उपसमिती आहे तशी ओबीसींची देखील उपसमिती स्थापन करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला. यानंतर छगन भुजबळ यांनी काय प्रतिक्रिया दिली तेही आपण बघू. या चर्चेत शेवट असं ठरलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की खोटी सर्टिफिकेट कुणालाही दिली जाणार नाही. खोटे प्रमाणपत्र देणं आणि घेणं गुन्हा आहे, त्याचप्रमाणे कारवाई केली जाईल. सरसकट ओबीसी आरक्षण देणं कायद्यात बसणार नाही, तसं देता येणार नाही. काही जण वेगवेगळ्या माध्यमातून आरक्षण घेण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यामुळे जात प्रमाणपत्र आधार कार्डशी संलग्न केलं जाईल ही चांगली संकल्पना आहे. म्हणजे एक जण वेगवेगळ्या योजनांचा फायदा घेणार नाही. मराठा समाजाची जशी मंत्रिमंडळात उपसमिती आहे तशीच ओबीसींची देखील उपसमिती स्थापन केली जाण्याचा आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. मराठा समाजाप्रमाणे त्यांनाही निधी तितकीच दिली जाणार, जशी माहिती छगन भुजबळ यांनी दिली आहे. सर्व नेत्यांची लवकरच बैठक घेतली जाईल. अधिवेशन काळात सर्वपक्षीय नेत्यांनी बैठक घेऊन संघ सोयऱ्यांच्या चर्चा करून निर्णय घेऊ असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले. मराठा समाजावर आम्ही अन्याय करणार नाही, त्याचबरोबर ओबीसी भटके आणि विमुक्त समाजावर अन्याय करणार नाहीत अशी आमची भूमिका आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, अशीही माहिती छगन भुजबळ यांनी दिली आहे. काही मंत्री आणि आम्ही वडीगोद्रीला जाऊन लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांना उपोषण मागे घेण्याची विनंती करू, तसेच सर्वपक्षीय बैठकीत त्यांना भाग घेतले जाईल असं त्यांनी सांगून आम्ही जवळपास सात ते आठ मंत्री इथे जाऊ. छगन भुजबळ बोलवतो, मी ओबीसीचा नेता आहे, मी बोलेन तेव्हा त्यांच्या माझ्यावर विश्वास बसेल, ती माझी माणसं आहेत असं छगन भुजबळ म्हणाले. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सकारात्मक आहेत, त्यांनी काही गोष्टी मान्य केल्या आहेत, तसेच काही गोष्टींचा निर्णय घेण्यासाठी अधिवेशन काळात त्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवणार असल्याचं सांगितलं, अशी माहिती छगन भुजबळ यांनी दिली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.